आज आपण परभणीला उदयोन्मुख जिल्ह्यांच्या यादीमध्ये आणलेलं आहे. एक नवीन योजना मी आणली, ज्या जिल्ह्यांमध्ये उद्योग कमी आहेत त्या जिल्ह्यांकरता आता एक वेगळं पॅकेज आम्ही तयार केलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तयार केल्या आहेत, काही इन्सेंटिव्ह आम्ही तयार केले आहेत आणि आम्ही उद्योजकांना सांगतो की परभणीसारख्या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला इतर जिल्ह्यांपेक्षा जास्त फायदा हा आम्ही परभणीसारख्या जिल्ह्यांमध्ये देऊ. त्या उदयोन्मुख जिल्ह्यामध्ये आता आपण परभणीला घातलेला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परभणीमध्ये उद्योग आणण्याचं काम आपण करू. आज डबल लाईनमुळे परभणीला वंदे भारत ट्रेन मिळाली आहे. जालना नांदेड मार्गामुळे समृद्धी महामार्गाशी तुम्हाला जोडलेलं आहे. त्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात लॉजिस्टिकचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत.